नमस्कार. आज आपण एका अशा दिवसाविषयी बोलणार आहोत जो महाराष्ट्राचा अगदी म्हणजे अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे, आषाढी एकादशी.
हो, नमस्कार. नक्कीच.
आपल्याकडे या दिवसाचं महत्त्व, पंढरपूरची वारी आणि त्यामागची जी भक्ती परंपरा आहे त्याबद्दल थोडी माहिती आहे.
हं.
आणि त्यातून आपल्याला फक्त धार्मिक महत्त्व नाही, तर त्यासोबत जोडलेली एक मोठी सांस्कृतिक परंपरा म्हणजे वारी, त्याचं एक वेगळं चित्र उभं करायचं आहे.
बरोबर. चला तर मग या श्रद्धेच्या आणि परंपरेचा संगमाचा अर्थ थोडा उलगडून पाहूया.
अगदी बरोबर. आषाढी एकादशी म्हणजे अ, आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातला अकरावा दिवस, म्हणजे चंद्राच्या कलेनुसार उजड पंधरवड्यातला दिवस.
अच्छा.
आणि हा दिवस प्रामुख्याने भगवान विष्णूंना आणि विशेषतः महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठोबा, म्हणजे विठ्ठल किंवा पांडुरंग ज्यांना म्हणतात, त्यांना समर्पित आहे.
हं, हं. आणि या दिवसाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे याच दिवशी पंढरपूरला निघालेल्या ज्या अनेक दिंड्या आणि पालख्या असतात त्या वारीची सांगता करतात. तो त्या प्रवासाचा परमोच्च बिंदू असतो म्हणा ना.
हो, आणि याच दिवसापासून एका महत्त्वाच्या काळाची सुरुवात होते असंही म्हणतात, बरोबर? म्हणजे भगवान विष्णू योगनिद्रेत जातात असं काहीतरी.
हो हो, बरोबर आहे.
यामागे काय संकल्पना आहे, आपल्या माहितीत काय आहे?
हो, परंपरेनुसार असं मानलं जातं की या दिवसापासून भगवान विष्णू चार महिन्यांसाठी योगनिद्रेत जातात. म्हणजे अं, त्यांच्या एका प्रकारच्या वैश्विक विश्रांतीत जातात असं म्हणूया.
अच्छा.
याच काळात चातुर्मासाला सुरुवात होते. पुराणांमध्ये आणि आपल्या स्रोतांमध्ये पण हे आहे की या चार महिन्यांच्या काळात शक्यतो विवाह, गृहप्रवेश अशी मोठी शुभकार्य टाळतात.
हम्म.
यामागे कदाचित पावसाळ्यामुळे येणारे व्यत्यय हे एक व्यावहारिक कारण असेलही, पण मुख्य भर जो आहे तो साधना, व्रतवैकल्य, उपवास आणि आध्यात्मिक उन्नतीवर असतो.
म्हणजे हा काळ स्वतःसाठी द्यायचा असतो. ज्यांच्या पालख्या निघतात, लाखो वारकरी वीस एकवीस दिवस पायी चालत पंढरपूरला पोहोचतात.
खरंय.
तो गजर, ज्ञानोबा माऊली तुकाराम आणि पांडुरंग पांडुरंगाचा गजर, टाळ मृदुंगाचा नाद, अभंग, हे केवळ ऐकून किंवा वाचून नाही समजत खरं तर.
नाही नाही, ते अनुभवायलाच हवं.
माहितीये या अनुभवाचं वर्णन कसं आहे?
खरंय. हा केवळ प्रवास नाहीये. आपल्या सोर्सेसमध्ये याला एक सांस्कृतिक आणि सामाजिक चळवळ असं म्हटलंय.
अच्छा.
संत ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव, एकनाथ, जनाबाई या सगळ्या संतांनी जो सर्वसामान्यांसाठी भक्तीचा सोपा मार्ग दाखवला ना, त्याचा हा एक प्रकारे जिवंत आविष्कार आहे.
हो.
या वारीत जातपात, गरीब श्रीमंत असा काही भेद नसतो. सगळे माऊलीच्या नावाने एकत्र येतात. म्हणूनच काही अभ्यासक याला भक्ती आंदोलनाचा मेरुमणी दिवस असेही म्हणतात.
हे किती महत्वाचं आहे.
हो ना. आणि या दिवशी पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात महापूजा असते आणि विठुरायाच्या दर्शनासाठी तर म्हणजे अक्षरशः जनसागर लोटलेला असतो.
हम्म.
म्हणजे ही केवळ वैयक्तिक श्रद्धेची गोष्ट नाही, तर एका मोठ्या समुदायाला एकत्र आणणारी ही परंपरा आहे.
अगदी.
लोक या दिवशी उपवास करतात, साबुदाणा किंवा इतर फराळाचे पदार्थ खातात. म्हणजे एक प्रकारे सात्विक आहार असतो तो.
बरोबर.
अनेक ठिकाणी कीर्तनं, भजनं, हरिपाठाचं पठण हे सगळं चालू असतं. मग या वैयक्तिक आचरणाचा सामूहिक पातळीवर काय परिणाम दिसतो आपल्याला?
नक्कीच. या वैयक्तिक साधना आणि हा जो सामूहिक सहभाग आहे, यातून एक विलक्षण सामाजिक ऊर्जा तयार होते असं वाटतं.
हो.
उपवास, भजन, कीर्तन यातून व्यक्ती स्वतःच्या श्रद्धेशी जोडली जातेच, पण जेव्हा लाखो लोक एकत्र येऊन हे करतात, तेव्हा ती एक, काय म्हणतात त्याला, सामूहिक अनुभूती बनते.
खरंय.
वारकरी संप्रदायाने नेहमीच साध्या आचरण केंद्रित भक्तीवर जोर दिलाय आणि वारीच्या निमित्ताने ही संत परंपरा आणि तिची शिकवण अजून घट्ट होते.
हम्म.
ही एकादशी म्हणजे एका अर्थाने या संत परंपरेचा आणि वारकरी संप्रदायाचा गौरव सोहळाच असतो.
तर एकंदरीत पाहिलं तर आषाढी एकादशी म्हणजे फक्त एक तिथी नाहीये, ती भक्ती, श्रद्धा, समर्पण, साधना या सगळ्याचं प्रतीक आहे.
हो.
आणि पंढरपूरची वारी ही तर महाराष्ट्राच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक जीवनाची एक ओळखच बनली आहे. आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून या परंपरेचं हे बहुआयामी स्वरूप अगदी स्पष्ट होतं.
अगदी खरं आहे. विठ्ठू माऊलीचं नामस्मरण आणि त्यातून मिळणारी वारकरी परंपरेची ती अनुभूती हेच या दिवसाचं आणि वारीचं खरं सार आहे.
बरोबर.
पण जाता जाता एक विचार मनात येतो, जो आपल्या स्रोतांमधून पण कुठेतरी जाणवतो.
हं, काय?
की एवढी मोठी, शेकडो वर्षांपासून चालत आलेली आणि केवळ श्रद्धेवर आधारित ही सामूहिक पदयात्रा म्हणजे वारी, एका जिवंत सांस्कृतिक चळवळीच्या रूपात आजच्या या आधुनिक जगातही आपलं महत्त्व आणि ते चैतन्य कसं टिकवून आहे?
हो. हा चांगला प्रश्न आहे.
म्हणजे केवळ श्रद्धा की त्यात आणखी काही सामाजिक, मानसिक धागे पण गुंतलेले आहेत? ही श्रद्धा आणि संस्कृती यांची ही जी अनोखी गुंफण आहे ना, ती खरोखरच विचार करायला लावणारी आहे.
नक्कीच. त्यावरही कधीतरी बोलायला हवं.